तर मित्रांनो, ह्याला आपलं जेवण बनवू शकता, राईस, आलूची चटणी आणि हे कशी चटणी आहे काय माहीत. आणि मस्तपैकी आता जेवण करू आपण. इकडलं चहा बनवायची थोडी वेगळी टेक्निक आहे, इकडला चहा लय कडू लागतो. हर माझ्या मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता मी उठलो आणि उठलो तर ते 9 ते 10च्या दरम्यान उठलो. आंघोळ वगैरे केली, सगळे कपडे धुवून काढले. हे बघू शकता सगळे कपडे. आपली हे रूम लॉक केली आता आणि बस लॉक करताय आता आणि बस निघतो, जेवण वगैरे करून येतो आणि मग जाईन की जिथून हनुमान दादानं हनुमानजीनं उडी मारून ते गेले होते श्रीलंकाला. तर ते मंदिर तुम्हाला दाखवतो. तिथं मंदिर आहे, त्यांचे श्रीराम प्रभूचे चरण पण आहेत तिथं, म्हणजे पायाचे निशाण आहेत. तर तिथं आपण जाणार आहे मित्रांनो आता. तर हे बघू शकता, असं काही गुरुद्वार आहे आणि इथं आपण थांबलो आहे. आणि मित्रांनो, त्यांना खास करून मला म्हणलं की तू फक्त आतमध्ये जाऊन व्हिडिओ नको काढू. म्हणलं काही विषय नाही, नाही काढत म्हणलं, बस म्हणत तेवढं काम कर, आतमध्ये जाऊन व्हिडिओ नको काढतो. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, नाही काढत. तर चला आता फटाफट लॉक लावू आणि जाऊया, येऊ फटाफट तिकून जेवण करून. भाई लगा द्या लॉक. तर मित्रांनो, मस्तपैकी एक आपण 1 ते 1.5 घंट्यात जेवण करून आल्यावर आपण तिकडे जातो आणि काहीच नाही, इथून फक्त आणि फक्त 500 ते 600 मीटरच्या अंतरावर ते मंदिर आहे की जिथं रामप्रभूंचे चरण पण आहेत आणि जिथून हनुमानजीनं उडी मारून ते श्रीलंकाला गेले होते. त्यांना जे ऋषीमुनी आहेत त्यांनी त्यांनी त्यांची शक्ती या आठवण करून दिली होती. कोणचे ऋषीमुनी ते
कौन?
जो हनुमान जी को उनकी शक्ती याद दिलाई थी उन्होंने?
वो उनका नाम था महर्षि, अरे बताऊंगा, दोबारा बताऊंगा, रुको अभी रुको.
ओके. तर मित्रांनो, त्यांचं नाव नाही लक्षात येऊ राहिलं. जर नाव लक्षात आलं नक्की मी तुम्हाला सांगेन. तर हे बघू शकता कसं गुरुद्वार आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला जर कधी यायचं असलं तर नक्की पैकी इथे यावा आणि जर राहायचं असलं नक्की राहा, कारण की पर हेड 200 रुपये इथलं तिकीट आहे. तर काही एवढं जास्त नाही आहे मित्रांनो, कारण की 200 रुपये म्हणजे काही नाही, तुमचे 300 रुपये महिन्याचे रिचार्ज म्हणून जातात. आणि हे बघू शकता, इथं मला शूटिंग काढायला मना केली आहे. एक नंबर. तर चला मित्रांनो, आता रामेश्वरममध्ये आम्ही फिरू आलो. बघू शकता सगळं ट्रॉफिक आणि सायकल एका जागेवर ठेवून आणि आम्ही असं जेवणासाठी एक हॉटेल पाहून आलो. मागे एक हॉटेल होती, पण त्यांना रात्री 90 रुपयाला एक डोसा दिला होता, ते आवडलं नाही आपल्याला खरं करून तर. तर चला जाऊया इथं, जर पाहू जर भेटली कुठं जरी व्हेज हॉटेल तर नक्कीच. मध्ये आलो तर त्याच हॉटेलमध्ये परत आलो आणि इथं थाली घेतली. जे क्या बोलते उसको जो तुमने बोला अभी?
मील्स 120.
मील्स. तर मित्रांनो, त्याला मील्स म्हणतात, पण आपल्या इकडे त्याला थाली म्हणतात. थाळी की जे राईस आहे त्याच्यामध्ये 2-3 भाज्या येतात ते वाला. तर चला आता थोडं जेवण वगैरे करू आणि मग जाऊया. आणि मस्तपैकी जागा वाटली मला ते एक नंबर, आणि खरंच तिथं जाऊन मन प्रसन्न होईल असं वाटतं मला. आणि समोरच आहे हे आहे गुरुद्वारा आणि त्याच्या समोरच एक व्हेज हॉटेल आहे, तिथं आपण जेवण करायला आलो. तर मित्रांनो, ह्याला आपलं जेवण बनवू शकता, राईस, आलूची चटणी आणि हे कशी चटणी आहे काय माहीत. आणि मस्तपैकी आता जेवण करू आपण.
एक नंबर. हे बघा, दोन पापडही आले. एक नंबर. तर चला, मस्तपैकी संपवतो आता सगळं. एक नंबर. मित्रांनो, मस्तपैकी जेवण केलं, ढकार मारला आणि हे बघू शकता समोर इथं गुरुद्वारा, इथं आपली रूम आहे. मस्त वाटलं, एक नंबर. आणि इकडे सगळं ट्रॉफिकच ट्रॉफिक मित्रांनो, जिकडे तिकडे पहा. चला, आता रूमवर जाऊ, पण आपल्याला तिकडे जायचंय, तिकडे पण जाऊ. थोडा टाइम लागेल जायला. थांबा रे भावा, येऊ माझा जीव घेते पहिलेच. 2 मिनिटं. तर 5 ते 10 मिनिटांनी तिकडे पण निघू, आपल्याला तिकडे पण जायचं. बघू शकता गुरुद्वार. आता मस्त रूमवर आलो, बघू शकता. आणि विचार चालू आहे टेंट धुयाचं, कारण की टेंट ते लई खराब झालं होतं माझ्या. तर म्हटलं अडी जागा पण आहे आणि इथं वाळू पण घालला ते मस्त, आणि काही टेन्शन नाही, कोणी येत बी नाही इकडे. तर चला, टेंट धुतो फटाफट आणि ते वाहू घालतो, म्हणजे टेंट सोकून बी जाईन, सगळ्या गोष्टी बरोबर होऊन जातील. तर काही जास्ती असं 15 ते 20 मिनटं त्याला धुवून येतो मी लगेच पटापट 2 मिनिटात. सगळं झालं, आता टेंट वगैरे धुतलं, टेंट धुवून पॅक पण केलं. म्हटलं एक अर्धा ते एक तास लागला मला टेंट धुवून पॅक करायला. आता निघणार आहे आपण इथून. हे आपली जो हे आहे, जो चेस्ट बेल्ट तो घेतला आणि पहिले सायकलचे पहिले लॉक काढतो आणि निघतो इथून. आणि मित्रांनो, इकडं खूप जास्त ऊन तर पुरायलं कडकपैकी. काल पाणी पडत होतं आणि आज ऊन तर पुरायलं. तर बघा सायकली. तर चला, फटाफट सायकलचा लॉक खोलतो आणि जातो इथून. काहीतरी एक म्हणजे 2 किलोमीटर आणि 100 मीटर काहीतरी आहे ते, तर असं अंतर आहे त्याचा. तर जाऊया तिथं. चला, फटाफट निघतो आता रूम. ते गंधा मंधाना परमतीर्थम, तिथं आपण चाललो आता. सायकल काढली आपण, सगळं सामान रूममध्ये ठेवलं, फक्त सायकल घेतली सोबत. आणि चला, आता जाऊया तिकडे. आणि मित्रांनो, ते इथून जे आपले हनुमान दादा ते तिथून जे उडी मारली होती तर डायरेक्ट श्रीलंकाला. तर चला, ती जागा दाखवतात तुम्हाला. मित्रांनो, आपण त्या मंदिरावरती पोहोचलो आता. हे बघू शकता मंदिर, इथं वर मंदिर आहे आणि इथं सायकल पार्क केलं आहे आणि आता वर चाललो. हे बघू शकता मित्रांनो ते मंदिर. जे मंदिर आहे, ज्या मंदिरावर जे प्रभू श्रीराम जे आपले हनुमानजी त्यांना त्यांची शक्रिया त्या ऋषींनी आपल्या श्रीलंकाला. बघू शकता असा काही इथला परिसर आणि हे जे दिसते हे ते मंदिर आहे मित्रांनो. तिथं प्रभू श्रीरामाचे जे चरण आहेत ते खाली आहेत मित्रांनो.
खरं मित्रांनो, हे कसं अलग अशी आहे की प्रभू श्रीरामाचे चरण अजून चरण पादुका अजून पण खाली आहेत तसेच तशाच. 5000 वर्ष अगोदरची गोष्ट अजून पण प्राचीन तशी आहे. आश्चर्यचकित आहे आपल्यासमोर. तर आता मी आहे गंधमादन पर्वतावर, जिथून हनुमंताने एका छलांगमध्ये जे श्रीलंकाला गेले होते. हर महादेव मित्रांनो, मी दत्तापूरकर, मी करतो संपूर्ण भारत यात्रा आणि मी आता तामिळनाडूमध्ये रामेश्वरमला आहे. तर मित्रांनो, हे जे तुम्ही गंधमादन पर्वत आहे, इथूनच मित्रांनो जे की श्रीलंकाला जे आपले हनुमानजी आहे ते एका छलांगमध्ये तिथं गेले होते मित्रांनो. तर बघू शकता याचं मंदिर आहे आणि इथं मित्रांनो जे प्रभू श्रीरामाचे जे पाव म्हणजे पायाचे जे निशाण आहे ते अजून पण मित्रांनो जसे तसे इथं आहे. फक्त कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण बाकी काही विषय नाही. बघा मित्रांनो, असं काहीतरी मंदिर. बोला हर हर महादेव. मित्रांनो, हे बघू शकता, हे ते मंदिर आणि आता आपण खाली उतरवलं मंदिरावर. मंदिर खूप मस्त आहे मित्रांनो खरंच. आता आपण या मंदिरावर निघलो आणि खरंच मंदिर खूप सुंदर आहे, आतमधून पण बघू शकता. तर चला मित्रांनो, निघूया आता इथून आणि समोर जाऊन थोडी भूक लागली, थोडं काहीतरी खातो. जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. व्हिडिओच्या मधात बोलू राहिलो आता. तर मित्रांनो, तिथून आलो आता आणि मंदिरावरून आणि इथं एक मस्तपैकी चहा भेटते, इथं चहा प्यायला बघू शकता. रोडाच्या गाडी बी इकडे डेंजरस चालवतात तो लोक. तर चला, इथं चहा भेटते, मस्तपैकी चहा घेऊ आणि समोसे घेऊ पहिले तर, कारण की भूक लागली मला. बघू शकता इथं मग खूप मस्त चहा भेटते. अंदर बैठ ही जाते ना.
चाय चाय नहीं है अभी.
अरे यार, समोसे.
अरे छोड़, जब चाय ही नहीं.
अभी आगे जाना तो कोई ना फिर.
हाँ, वो वाला नहीं.
तर चला मग आता समोर जाऊया, इथं जर नाही तर. इकडलं चहा बनवायची थोडी वेगळी टेक्निक आहे, इकडला चहा लय कडू लागतो. मस्त, एक नंबर. चला चहा घेतो आता आणि काहीतरी नाश्त्यासाठी घेतो बन पाव वगैरे. पाव घेतले आणि हे याची खायची मस्त एक नंबर टेस्ट राहते आणि थोडी पॉवर पण येते, कारण की लई दिवस झाले आता बरोबर जेवण नाही भेटलं शरीराला, त्याच्यामुळे. तर चला आता जाऊया मस्तपैकी रूमवर आणि थोडा एडिटिंग विडिटिंग करायची आहे, आराम करू, थोडं काम पण आहे, थोडं काम पण आटपून घेऊ. खूप जास्त काम पडलं आता डोक्यावर. तर हे बघा समोर गुरुद्वारा आणि इथं जायचं आता. तर मित्रांनो, सर्व एडिटिंग संपवली आता, सगळं सगळं झालं काम, थोडं डोकं फ्री झालं. आणि बघू शकता बाहेर सगळं अंधार पडला काम करता करता. ते 3 ते 4 वाजेपासून सगळं कामाला लागलो होतं, आता सगळीकडे अंधार पडला. तर चला आता ते तरी बरं झालं, आपलं सगळं काम आटपलं. ठीक आहे, जर व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.